एक या इष्माचं मर्डर झालेलं असे निदर्शनात येतं काय परिस्थिती एक पंचायत समिती सभापती निवासस्थानाच्या बाजूला एक अनोळखी सम आहे वयस्करी सम आहे जो मरण पावलेल्या अवस्थेत मिळून आलेला आहे डोक्याला वगैरे जखमा झालेल्या आहेत त्याला कधीतरी डोक्यात दगडफिगड घालून मारला असावा असा आमचा प्राथमिक अंदाज आहे आता आम्ही त्याचं तपास सुरू केलेला आहे बॉडी पोस्टमॉर्टमला आम्ही पाठवत आहोत घटनास्थळचा पंचनामा घटना सुरू आहे ओळख पटवण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत आणि एकदा ओळख पटल्यानंतर मृत्यूचं कारण वगैरे हे सगळं निश्चित होईल सर जो मृत्यू झालेला जो व्यक्ती त्याचा डोक्यावर काही दगडाने वार केलेला दिसून येतं डोक्यावर तर जखमा आहेत नक्की कशाच्या आहेत ते पोस्टमॉर्टमचं करणार नाही आता सम महा व्यवहारच आहे की सध्या तर अनोळखी आहे ओळख पटलेली नाही त्याच्यामुळं नक्की सांगता येणार ओके सर